नमस्कार रसिक मित्र, व्हॉट्सअपवरील एक साहित्यिक ग्रुप आहे. शीर्षक त्या ग्रुपचं भाव अंतरीचे साहित्यिक परिवार समूह. या समूहाने नुकताच एक काव्यलेखनाचा उपक्रम केला होता, ज्याच्यामध्ये प्रत्येकाने कवितेतून स्वपरिचय करून द्यायचा. लेखक, कवी, इतर क्षेत्रातले मान्यवर अशा सगळ्यांसाठी हा विषय होता. आणि या कवितेतून मला स्वतःचा परिचय व्यक्त करून देणे, व्यक्त लि लिहिणे एक नवीन लेखन प्रयोग वाटला. आणि इतरांचे काव्यपरिचय वाचल्यावरच मला ठरवता आलं की मी पण लिहू शकतो स्वपरिचय. तर पहिल्यांदाच या भावांतरीचे साहित्यिक पर परिवार समूहाचे मी अभिनंदन करतो या अशा अभिनव लेखन उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल. आणि विशेष सांगण्याची गोष्ट म्हणजे कार्यकारिणी सदस्य आणि ग्रुपचे ॲडमिन्स या सगळ्यांचं समूहातील गतिविधी किंवा ॲक्टिव्हिटीवर फार बारकाईने लक्ष असतं, जेणेकरून समूहामधलं शिस्तबद्ध वातावरण नेहमी कायम टिकून राहतं. याचं श्रेय या कुशल ॲडमिन्सना आणि जबाबदार जाणीवेच्या कार्यकारिणी सदस्यांना आहे. मी या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. कवितेतून स्वपरिचय सादर करतो. नाही मी कुणी वेगळा, तुमच्यासारखा एक आहे. लेखन देणगी मिळाली ती मनापासून जोपासली आहे. शाळकरी दिवसापासूनच लागलाय पुस्तकांचा लळा, गोडी फिल्मी गाण्यांची गाता आहे अजूनी गळा, गाता आहे अजूनी गळा. वाचनाने घडला लेखक, कवी मन त्यात गवसले. वर्षे झालीत पंचेचाळीस, शब्दांशी मन एकरूप झाले. कथा, लेख, कादंबरी, आध्यात्मिक लेखन आणिक बालमित्रांसाठीचेही लेखन सातत्याने सुरू आहे. लेखन सातत्याने सुरू आहे. कवितेतून संवाद साधताना माणसाच्या भावना मांडल्या. कवितेतून संवाद साधताना माणसाच्या भावना मांडल्या. ललित लेख कथामधून संसारिक व्यथा मांडल्या. ललित लेख कथांमधून संसारिक व्यथा मांडल्या. इंटरनेट विश्वाशी जुळवून घेतले. साहित्याचे नवे विश्व खुले झाले. बाहेरचे जग आवाक्यात आले. कवी लेखक नवे मित्र मिळाले. असावे यूट्यूब चॅनल स्वतःचे, स्वप्न हे साकार झाले. प्रिंट बुक्स नि ई बुक्स मिळून संख्येने ऐंशी इतके झाले. प्रिंट बुक्स नि ई बुक्स मिळून संख्येने ऐंशी इतके झाले.
तुमच्या इच्छा तुमच्या शुभेच्छा सोबतीने आता वयोमान पंच्याहत्तरीचे झाले. मित्रो, तुमच्या शुभेच्छा सोबतीने आता वयोमान पंच्याहत्तरीचे झाले. सोबत असावे मित्रांनो तुम्ही, प्रवास सारे सुखाचे झाले, प्रवास सारे सुखाचे झाले. तर या भाव अंतरीचे साहित्यिक परिवार या समूहाच्या कार्यकारिणीचा मी परिचय करून देतो. माननीय अब्दुल करीम सय्यद साहेब हे या समूहाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. माझे मित्र बदिउज्जमा बिरजदार तथा शायर साबीर सोलापुरी हे उपाध्यक्ष आहेत. सुश्री चारुशिला बिडवे या सचिव म्हणून कार्य पाहतात. सुश्री रुखसाना नदाफ या कार्याध्यक्ष आहेत समूहाच्या आणि सुश्री आशालता भोसले या समूहाच्या प्रशासक आणि ग्राफिक्सकार आहेत. या अशा कार्यकारिणीला, ग्रुप संचालक, ॲडमिन्सना माझ्या भरभरून शुभेच्छा आणि या ग्रुपचा कुशलतेने संचालन करत असल्याबद्दल अभिनंदन करतो. नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.